मित्रांनो, आज आपण गोष्ट ऐकणार आहोत एका गर्विष्ठ मोराची. आपण पक्ष्यांमधल्या जो राष्ट्रीय पक्षी आहे आपला, आज आपण त्याची गोष्ट ऐकणार आहोत मित्रांनो, गर्विष्ठ मोर. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या पहिलं, आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. गोष्ट चालू करत आहे मित्रांनो, गर्विष्ठ मोर. एक मोर होता, तो फार बडाईखोर होता. स्वतःच्या रूपावर त्याला फारच गर्व होता. तो दररोज नदीकिनारी जायचा, पाण्यात स्वतःचे प्रतिबिंब पाहून स्वतःच्या सौंदर्याची स्तुती करायचा. मोर म्हणायचा, माझा डौलदार पिसारा पहा, त्या पिसाऱ्यावरील मोहक रंग पहा, माझ्याकडे पहा, जगातील सर्वात सुंदर पक्षी मीच आहे. एके दिवशी मोराला नदीकिनाऱ्यावर एक करकोचा दिसला. मोराने त्याच्याकडे पाहून आपले तोंड फिरवले आणि तुच्छतेने करकोच्याला म्हणाला, किती रंगहीन आहेस तू, तुझे पंख पांढरे फाटक आहे आणि निस्तेज आहेत. करकोचा म्हणाला, मित्रा, तुझा पिसारा नक्कीच सुंदर आहे. माझे पंख तुझ्यासारखे नाही, सुंदरही नाहीत. पण म्हणून काय झालं? तुझ्या पंखांनी तू उंच उडू शकत नाहीस, मी मात्र माझ्या पंखांनी आकाशात उंच उडू शकतो. एवढे बोलून करकोच्यानं आकाशात झेप घेतली. मोर मात्र खाजील होऊन त्याच्याकडे पाहत राहिला. तात्पर्य मित्रांनो या गोष्टीचं असं आहे की दिखाऊ सौंदर्यापेक्षा उपयुक्तता महत्त्वाची असते. मित्रांनो, गोष्ट संपली. अशाच जर तुम्ही नवनवीन गोष्टी जर ऐकायच्या असतील तुम्हाला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील.